श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. हनुमान जयंतीच्या दिवशी चित्रा नक्षत्रात सिद्ध योगाचा शुभसंयोग तयार झाला आहे. तसेच मीन राशीतील ग्रहांच्या संयोगामुळे पंचग्रही योग तयार झाला आहे. या निमित्ताने मेष राशीत बुधादित्य राजयोग तयार होत आहे. कुंभ राशीत शनिशश राजयोग तयार होत आहे. या सर्व शुभयोगामध्ये बजरंगबलीच्या आशीर्वादाने 5 राशींचे भाग्य तर उजळेलच, पण त्यांच्या करिअर व्यवसायातही अपेक्षित यश मिळेल. तर कोणत्या आहेत 5 राशी ते जाणून घेऊया. मेष राशी, बेरोजगारांना यश मिळेल. मेष राशीच्या लोकांना हनुमानजींच्या आशीर्वादाचा लाभ होईल. त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि त्यांना व्यवसायात अपेक्षित यश मिळेल. तुमचे उत्पन्न वाढेल. तुम्हाला पैसे मिळण्यास सुरुवात होईल. बेरोजगारांना यश मिळेल. तुम्ही रिअल इस्टेटशी संबंधित केस लढवत असाल तर तुम्ही केस जिंकू शकता. मिथुन राशी, व्यवसायात अपेक्षित यश मिळेल. हनुमानजीच्या आशीर्वादाने मिथुन राशीच्या लोकांना प्रत्येक कामात अपेक्षित यश मिळेल आणि तुमचे भाग्य खूप चमकेल. तुम्हाला जुन्या तणावापासून आराम मिळेल. तुमच्या व्यावसायिक करिअरमध्ये सुद्धा यश मिळेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला व्यवसायात चांगला नफा मिळेल. समाजात तुमचा आदर वाढेल. तुम्हाला नशिबाचीही पूर्ण साथ मिळेल. काही जुने टेन्शन असेल तर ते लवकरच दूर होईल. वृश्चिक राशींना व्यवसायात चांगला फायदा होईल. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी हनुमान जयंतीला केलेला योग फार प्रभावी मानला जातो. तुम्हाला तुमच्या व्यवसायात चांगला नफा होईल आणि तुम्ही भागीदारीत कोणतेही काम करत असाल तर तुम्हाला त्यात चांगले यश मिळेल. तुम्हाला करिअरशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. कौटुंबिक सदस्यांशी तुमचं सामंजस्य सुधारेल. जे लोक परदेशात जाण्याचा विचार करत आहेत त्यांच्या कामात प्रगती होईल. मकर राशी, तुमच्या जीवनात आनंद वाढेल. मकर राशीच्या लोकांना हनुमंताच्या कृपेचा विशेष लाभ होईल आणि तुम्हाला तुमच्या व्यवसायात सर्व बाजूनी नफा मिळेल. तुमच्या जीवनात आनंद आणि शांती वाढेल आणि तुम्हाला सर्व बाजूनी प्रेम आणि आदर मिळेल. तुमच्या आयुष्यात आनंद वाढेल. तुम्हाला तुमच्या मुलांकडून खूप प्रेम मिळेल. तुमच्या कुटुंबातील कोणाचे तरी लग्न होण्याची शक्यता आहे. तुम्हाला अचानक कुठेतरी अडकलेले पैसे मिळू शकतात.
कुंभ राशी, नवीन व्यवसायात चांगला तुम्हाला नफा मिळणार. कुंभ राशीच्या लोकांसाठी हनुमान जयंतीला तयार होत असलेला शुभयोग त्यांच्या करिअरमध्ये यश मिळवू शकेल. तुमच्या संपत्तीत वाढ होईल. कारकिर्दीला नवीन वाट मिळेल. नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना यश मिळेल. नवीन व्यवसायात पैसे गुंतवणुकीचा विचार करत असाल तर हीच योग्य वेळ आहे. नातेवाईक किंवा मित्रांकडून काही चांगल्या बातम्या मिळू शकतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.